प्रथम मी अवसरी बुद्रुक ग्रामस्थ यात्रा कमिटी अवसरी बुद्रुक बैलगाडा संघटनेच्या वतीनं आपल्या या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करतो. साहेब, दोन हजार तेरा साली कैलासवासी चंद्रकांत शंकरराव हिंगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेली आमची ही श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळ्याची बैलगाडा शर्यत बंदीचे एक दोन वर्ष जर सोडले तर सातत्यानं या ठिकाणी चालू आहे आणि या यात्रेला बैलगाडा मालकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी लाभतो. यावर्षी साडेबाराशे टोकन जवळपास यात्रेच्या निमित्तानं नावनोंदणी झालेली होती, परंतु आमच्याकडं दिवसांची मर्यादा होती. त्या ठिकाणी आम्हाला परमिशनची मर्यादा असल्यामुळं चार दिवसाची यात्रा पाच दिवस केली आणि प्रथम लकी ड्रॉद्वारे सातशे गाड्यांना आम्ही त्या ठिकाणी परवानगी दिली आणि सातशे गाडे या ठिकाणी पळवण्याचा संकल्प केला. आज यात्रेचा चौथा दिवस आहे. आज साडेचारशे जवळपास एकशे चाळीस बाहेरचे आणि गावचे वीस असे एकशे साठ गाडे आणि उद्या पोळा आहे. ज्या गावांमध्ये श्रावणी पोळा आहे अशा श्रावणी पोळे असलेल्या गावांच्या गाड्यांना आज त्या ठिकाणी संधी दिली. जवळपास एकशे ऐंशी गाड्या आज त्या ठिकाणी पहिल्या फेरीला आणि नंतरचे आठ दहा गाडे फायनलचे होणार आहेत. असं या आजच्या यात्रेचं स्वरूप आहे. साहेब, जसं तुम्ही मार्केट कमिटीला सभापती झाल्यानंतर डिजिटल मार्केट कमिटी करून टाकली, आमच्या बैलगाडा संघटनेने देखील दोन हजार तेरा साली पहिल्यांदा बैलगाडा क्षेत्रामध्ये डिजिटल घड्याळाचा वापर केला आणि हातातलं घड्याळ पारदर्शक लोकांसमोर त्या ठिकाणी डिजिटल पद्धतीने आणण्याचं काम आमच्या याच घाटानं याच बैलगाडा संघटनेने त्या ठिकाणी केलं. साहेब, जसं तुम्ही भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला तुमच्या कार्यकुशलतेमुळे देशामध्ये अव्वल ठेवलं, तसं आमच्या बैलगाडा संघटनेच्या उत्कृष्ट नियोजनामुळं आमचा बैलगाडा घाट देखील त्या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये, आमच्या या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये एक नंबरचा टॉपचा घाट म्हणून या ठिकाणी अवसरी बुद्रुकच्या घाटाला बैलगाडा मालकांची त्या ठिकाणी पसंती राहिलेली आहे. जसे तुमच्याकडे विविध डोक्यामध्ये विविध संकल्पना असतात, तालुक्याच्या विव-, विकासाच्या संकल्पना असतात, तशाच संकल्पना आमच्या अवसरी बुद्रुक बैलगाडा संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांच्या डोक्यात सुद्धा असतात. आमच्या बैलगाडा संघटनेने मागच्या वर्षी डिजिटल पद्धतीनं इनाम वाटपाचा प्रयोग केला. गुगल पे, फोनपेच्या माध्यमातून तुमचा जो काही इनाम आहे तो थेट तुमच्या खात्यात पाठवण्याचा प्रयोग केला. आम्ही ह्याच घाटामध्ये सेन्सॉर केसरी बनवली. हातातलं आणि डिजिटल घड्याळ असून सुद्धा आम्ही सेन्सॉरचाही प्रयत्न त्या ठिकाणी करून बघितला आणि या वेळेला गाडा मालकांना खरा त्रास जो होतो तो रॅकवर होतो साहेब. या वेळेला बैलगाडा संघटनेने ठरवलं, गाडा मालकांनी फक्त रॅकवर आमच्या ताब्यात तुमचा गाडा द्यायचा आणि खुशाल बैलांकडे निघून जायचं. संपूर्ण रॅकमध्ये गाडा ओढण्याचं काम आमची मंडळी त्या ठिकाणी करतील. गाडा धावपट्टीवर आला की तुम्ही आयती बैल झोपायची आणि निघून जायचं. म्हणजे वेगवेगळे प्रयोग जसे तुम्ही त्या ठिकाणी राबवता तसेच आम्ही देखील या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केलाय. जसा आमचा घाट टॉपला आहे, आपण एक शेतकरी पुत्र आहात, आपला बैलगाडा आपल्यासाठी बैलगाडा घाट काही नवीन नाही.
तुमच्या मनामध्ये ज्या काही संकल्पना आहेत त्या संकल्पना निश्चितपणाने येत्या भविष्यामध्ये पूर्ण होतील अशी शुभेच्छा मी तुम्हाला देतो. कारण पुढच्या एक दोन महिन्यामध्ये विधानसभेचा आखाडा आहे, तो सुद्धा घाट मोठा आहे. आणि मी तुम्हाला आजच्या या आपण या ठिकाणी आलात, आमच्या अवसरी बुद्रुक संघटनेच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला शब्द देतो, आपला संकल्प निश्चितपणानं पूर्ण होणार आहे. आणि या तालुक्याचे भावी आमदार म्हणून जे काही लोकांच्या मनामध्ये तुमच्याबद्दलची प्रतिमा झालेली आहे त्याला मी शुभेच्छा देतो. आमदार झाल्यानंतर सगळ्यात पहिला निधी आम्हाला ह्याच बैलगाडा घाटाला पाहिजे, कारण आता आम्ही डिजिटल करून झाले, आम्हाला इथं आच्छादन करायचे आणि भविष्याच्या काळामध्ये या घाटामध्ये डे नाईट स्पर्धा भरवण्याचा संकल्प आमच्या अवस-, अवसरी बुद्रुक बैलगाडा संघटनेने केलेला आहे. त्यासाठी तुमचा हातभार त्या ठिकाणी पाहिजे. मी पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो आणि व्यक-, या ठिकाणी आपल्याला विनंती करतो की आपण आम्हाला शुभेच्छा द्याव्यात.
गोकुळ अष्टमीच्या निमित्तानं गेले अकरा वर्ष आपण सर्व बैलगाडा संघटना अवसरी बुद्रुक आणि ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या या भव्य बैलगाडा स्पर्धेमध्ये बावीस तारखेला यात्रा सुरू झाली. पाऊस आला, स्पर्धेला व्यत्यय आला, एक दिवस गाडे पळाले आणि तदनंतर उर्वरित गाड्यांची आपण स्पर्धा सुरू केल्यानंतर अतिशय चांगल्या प्रकारे बैल मालका मालकांनी या यात्रेची शोभा वाढवली, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. जे काय बोलायचं अजित शेठ, तुम्ही सगळी काही माहिती सांगितली. गाडा आता इथं बैल आलेले आहेत, त्यामुळे मला अधिक वेळ घ्यायचा नाहीत, परंतु बैलगाड्याच्या संदर्भामध्ये तुम्ही ज्या काय भावना व्यक्त केल्या की याच्यामध्ये चांगल्या प्रकारची डिजिटल सिस्टीम वेगवेगळ्या प्रकारे बदलत आली. पूर्वीचं जाड मोठं असणारं घड्याळ, तदनंतर इलेक्ट्रॉनिक घड्याळ आली ना आता डिजिटल घड्याळ. आणि मधल्या काळामध्ये आपला सर्वांचा प्रयत्न आहे की कदाचित निशाणवाला असेल, घड्याळ दाबणारा असेल, याच्यामध्ये देखील थोडाफार इकडं तिकडं होतं आणि बारीक काही मिलीनं पडत असते. परंतु मला खात्री आहे की नजीकच्या काळामध्ये आपला सर्वांचा प्रयत्न चालू आहे की येत्या पुढच्या भविष्य काळामध्ये गाडा सुटताना आणि गाड्याचं ज्यावेळी निशाण पडल ते शंभर टक्के ॲटोमेशन होईल आणि त्याच्यामधून पारदर्शक निर्णय आपल्याला पाहायला मिळतील. मला आपला सर्वांचा अधिक वेळ न घेता की बैलगाडा मालकांनी जी एक पद्धत चांगली अवलंबली, मी अनेक वेळा सांगितलं की साहेबराव जशी तुमची तीन अनाउन्सरची जुगलबंदी अनेक वर्ष पाहत आलो आणि आमच्या देखील तरुण सहकार्यांनी एकाला शक्य नाही, कारण आपण सामान्य शेतकरी आहोत, आपण काही या परिसरामध्ये उद्योगधंदे नाहीत, त्यामुळे वीस लाखाचा पंचवीस लाखाची चारही बैल आपण घेऊ शकत नाहीत. परंतु चार मित्र एकत्र आल्यानंतर जी जुगलबंदी तुम्ही सर्वांनी चालू ठेवलेली आहेत, फक्त मला एकच विनंती करायची का चार मित्रांची बारी दहा घाटात एक नंबरला बसत असेल तर त्या मित्रांमध्ये कुठल्याही प्रकारे फूट पाडण्याचं काम आपण कोणीही करू नये. राजकीय लोक करतात ते बैलगाड्यामध्ये होऊ नये असं मला मनापासून वाटतं. आणि तुम्ही जे जे काय सांगितलं भविष्य काळामध्ये तुमची सर्वांची साथ मिळाल्यानंतर निश्चित या बैलगाड्यांसाठी आणि शेतकऱ्याच्या हितासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता शेवटपर्यंत.